सर्वांना ज्ञानाचा मार्ग मोकळा असतो. जेव्हा धर्म हा सगळ्यांसाठी मोकळा असतो, तोच काय आहे? सद्धम्म आहे. आजच्या वाचनामध्ये आपण, आज मला राहुल सरांनी मला परवानगी वाचण्यासाठी हे केलं, उत्तेजन दिलं आणि म्हणून मी ते वाचण्याचा प्रयत्न करत आहे. माझ्यापेक्षा सगळं तुम्ही ज्येष्ठ आहात, कोणी लहान असेल, कोणी मोठं असेल. माझ्या बुद्धीला जेवढं पटेल, जसं आपण पाठामध्ये पाहिलं की पटिशन जसा एकच गाथा पाठ करणारा होता, त्याचप्रमाणे माझी पण बुद्धी अल्प आहे असं मी समजून वाचण्याचा प्रयत्न करत आहे आणि ते तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करा. आणि जर कुणाला काही प्रश्न असेल तर इथं राहुल सर आहेत, ते तुमचा प्रश्न सॉल्व्ह करतील. धम्माला सद्धम्माचे रूप येण्यासाठी त्याने प्रज्ञेला उत्तेजन दिले पाहिजे. जेव्हा धम्म विद्या सर्वांस मोकळी करतो, तेव्हाच तो सद्धम्म होय. ज्ञानार्जनाची मुभा सर्वांस मोकळी ठेवता येत नाही, असा ब्राह्मणी सिद्धांत होता. ज्ञान ग्रहण करण्यासाठी सर्वच वर्गासाठी काय होता? हा बंधनकारक होता. आणि या सिद्धांतानुसार ती फक्त थोडक्याच लोकांना असली पाहिजे, असा हा ब्राह्मणी सिद्धांत होता. ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य या त्रैवर्णी वर्णिकांनाच ब्राह्मणी सिद्धांताप्रमाणे ज्ञान अर्जनाची अनुज्ञा होती. आणि त्या सर्वांपैकी ती फक्त या वर्णातील पुरुष वर्गालाच मान्यता होती. हा ब्राह्मणी सिद्धांत फक्त तीन वर्गातील वर्णातील फक्त पुरुषालाच त्याचं वाचन ग्रहण करण्याचा हक्क होता आणि त्यांच्या स्त्रियांना पण त्यांनी तो हक्क दिलेला नव्हता. आणि त्याचप्रमाणे स्त्रिया ह्या ब्राह्मण स्त्रिया अथवा वैश्य असो, त्याचप्रमाणे शूद्र पुरुष असो अथवा स्त्री असो, ज्ञानमार्ग मग तो पुरुष असो अथवा स्त्री असो, ती सर्वांना मोकळा असला पाहिजे, असे भगवान बुद्धांची शिकवण होती. भगवान बुद्धांनी काय केलं? या ज्ञानार्जनावर त्यांनी बंड पुकारला आणि सर्वांना ह्या सिद्धांत हा सर्वांनाच ग्रहण करण्यासाठी तो मार्ग मोकळा केला पाहिजे, असे भगवान बुद्धांची शिकवण होती. पुष्कळ ब्राह्मणांनी त्यांच्या मताला विरोध केला. लोवीच्या ब्राह्मणाबरोबर झालेला त्यांचा वादविवाद त्यांच्या या मतावर चांगलाच प्रकाश टाकतो. एकदा कौशल जनपदातून आपल्या संघातील अनेक भिक्षूसह परिभ्रमण करीत असता तथागत शालवाटिका या नावाच्या शालवृक्ष रांगांनी परिवेष्टित असलेल्या एका खेडेगावी आले.
त्यावेळी शाल वाटिकेत लोवीचे नावाचा एक ब्राह्मण राहत असे आणि ही शालवाटिका चांगलीच गजबजलेली, पूर्णे, झाडी आणि धनधान्यांनी भरलेला प्रदेश होता. हा प्रदेश कोशलचा राजा प्रसेनजित याने त्या ब्राह्मणाला त्याला सर्व अधिकार त्याला दिलेले होते आणि ह्या दान त्याला दान दिलेलं होतं. जर एखाद्या श्रमणाने किंवा ब्राह्मणाने ज्ञान अर्जन केले तर त्याने ते ज्ञान स्त्री अथवा शूद्रांना देऊ नये असा त्या लोभीच्या ब्राह्मणाचं मत होतं. म्हणून आपल्याला ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी आपल्याला 1 जानेवारी 1848ला आपल्याला स्त्रीला शिक्षणाचे दार खुले करून दिलेले आहे. म्हणूनच बाबासाहेब म्हणतात की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, तरच आपण चांगल्या वाईट गोष्टीचा आपण विचार करू शकू. म्हणून त्यांनी काय असे शूद्रांना देऊ नये असे त्याला लोवीचे ब्राह्मणाचे मत होते. तथागत शालवाटिकेत राहत आहेत हे लोभीचे ब्राह्मणाला कळाले. हे कळाल्यावर लोवीच्याने आपल्या नावी भेसिक यास सांगितले, त्याच्या दासाला सांगितलं की शालवाटिकेमध्ये तथागत आलेले आहेत आणि तू त्याच्याकडे जा, इकडे ये, ऐक हे श्रमण गौतम तुझे. हे कळाल्यावर लोवीच्याने आपल्या नावी भेसिक याला सांगितले, भेसिका इकडे ये, तो श्रमण गौतम जिथे उतरला आहे तिथे जा आणि नाव सांगून त्याला विचार, तुझा आजार आता बरा आहे ना, तुझ्या प्रकृती स्वास्थ्य ठीक आहे ना? हे कुशल प्रश्न झाल्यावर त्याला सांग की उद्या आपण आपल्या भिक्खू संघासह लोवीच्या ब्राह्मणाकडे भोजनास यावे. तो नावी म्हणाला, ठीक आहे महाराज. आणि त्याच्या सांगण्यावरून तो तथागताकडे गेला आणि लोवीच्याच्या आज्ञेप्रमाणे त्याने तथागताकडे जाऊन सांगितल्याप्रमाणे त्याला आमंत्रण दिले. तथागताने त्या विनंतीला मुखसंमती दिली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी वस्त्र परिधान करून आपले भिक्षापात्र हाती घेऊन तथागत आपल्या भिक्खू संघासह शालवाटिकेत निघाले. भगवान बुद्धाला आणण्यासाठी लोवीच्याने पाठविलेला दूत भगवान बुद्धाच्या मागे एक एक पावले चालू लागला, पावले चालून टाकीत चालला आणि रस्त्यात त्याने तथागताला लोवीचे कसा दुष्ट मताचा आहे, तो ब्राह्मण, तो श्रमण अथवा शूद्रांना किंवा स्त्रियांना शिकू नये असे ते त्याने सांगितले. तथागताने उत्तर दिले, भेसिका ठीक आहे, ठीक आहे. यावर त्यांनी काही नाही, फक्त ठीक आहे असं सांगितलं. आणि तथागत त्या लोभीच्या ब्राह्मणाच्या निवासस्थानी गेले आणि त्यांच्यासाठी जे स्थान करून ठेवलेले होते त्या ठिकाणी जाऊन बसले.
त्या लोवीच्या ब्राह्मणाने बुद्ध प्रमुख संघाला आपल्या हाताने गोड, कठीण आणि मऊ प्रकारचे अन्न तो नको नको म्हणेपर्यंत वाढले. तथागताचे भोजन संपल्यावर त्यांनी आपले भिक्षापात्र आणि हात धुतले. नंतर लोविचाने एक ठेंगणे आसन आणून तो तथागताच्या बाजूला त्या आसनावर बसला. लोविचे अशा रीतीने बसल्यावर तथागताने विचारले, लोक म्हणतात की श्रमण अथवा ब्राह्मणाने ज्ञान अथवा विद्या स्त्री अथवा शूद्रांना शिकू नये असे तुझे मत आहे, ही गोष्ट खरी आहे काय? लोविचे म्हणाला, होय गौतमा, माझे मत तसेच आहे. लोविचे, तुला काय वाटते, तुला शाल वाटिकेत नांदत आहेस की नाही? होय गौतमा, मी शाल वाटिकेत नांदत आहे. लोविचे, मग कल्पना कर की जर कोणी असे बोलला, या शालवाटिकेत लोभीचे ब्राह्मणाचे राज्य आहे आणि त्याला एकट्यालाच या शालवाटिकेचे उत्पन्न आणि त्यात उत्पन्न होणारा माल याचा उपयोग घेऊ द्या, दुसऱ्या कोणालाही काही देऊ नका, असे बोलणाऱ्याला तुझ्यावर अवलंबून असणारा तो संकटात टाकणारा आहे असे तू मानशील की नाही? अर्थात गौतमा, मी त्याला संकट निर्माता समजेन. अशा संकट निर्मात्याला तू त्याचा हितकर्ता मानशील काय? लोहिचाने उत्तर दिले, अर्थात नाही गौतमा, मी त्याला त्याचा हितकर्ता मानणार नाही. मग अशा रीतीने त्याच्या हिताची पर्वा न करणाऱ्या माणसाचे अंतःकरण प्रेमभावयुक्त आहे की वैरयुक्त आहे हे तू म्हणशील? गौतमा, मी ते वैरयुक्त आहे असेच मानेन. पण ज्यामुळे माणसाचे अंतःकरण वैरभावयुक्त होते तेव्हा सिद्धांत तू चांगला का वाईट मानशील? गौतमा, मी तो सिद्धांत वाईट आहे असेच मानेन. मग लोविचे, मला सांग, कोसलचा प्रसेनजित राजा काशी आणि कोसल प्रांताचा अधिपती नाही काय? होय गौतमा, तो कोसल आणि काशीचा अधिपती आहे. मग लोविचे, कल्पना कर, कोणीतरी असे बोलला की कोसलचा प्रसेनजित राजा या छत्राखाली काशी आणि कोसल प्रांत आहेत, त्याला एकट्यालाच त्या काशी कोसलचे उत्पन्न आणि तिथे उत्पन्न होणारा माल त्याचा उपयोग घेऊ द्या, दुसऱ्या कोणाला काही देऊ नका. तर असे बोलणाऱ्या मनुष्याला तू आणि जे काय इतर प्रसेनजिताचे आश्रित आहेत त्यांना संकटात टाकणारा मनुष्य म्हणून तू मानशील की नाही? होय गौतमा, मी त्याला संकटकर्ताच समजेन. अशा संकटकर्त्यांना कर्त्या माणसाला तू हितकर्ता मानशील काय? नाही गौतमा, तो त्याचा हितकर्ता नव्हे. आणि जर तो त्यांचा हितकर्ता नसेल तर त्याचे अंतःकरण लोकांसंबंधी प्रेमयुक्त आहे की वैरयुक्त आहे? गौतमा, ते वैरयुक्त आहे. आणि ज्या सिद्धांताने माणसाचे अंतःकरण वैरयुक्त आहे तो सिद्धांत तुझ्या मते वाईट की चांगला? गौतमा, तो सिद्धांत वाईटच आहे. मग लोविच्च, तू हे मान्य करतोस की जर तुला कोणी सांगू लागले की तू शालवाटिकेचा स्वामी असल्यामुळे तिच्या उत्पन्नाचा आणि मालाचा तू एकट्यानेच उपभोग घ्यावा, दुसऱ्या कोणालाही त्यातील काही देऊ नये, त्याप्रमाणे कोणी असे बोलू नका की कोसलचा प्रसेनजित राजा काशी कोसलचा राजा असल्यामुळे त्याचे सर्व उत्पन्न त्याने एकट्यानेच भोगावे, दुसऱ्या कोणालाही त्याने काही देऊ नये, तर तो तुझ्यावर अवलंबून असणाऱ्या लोकांना आणि त्याचप्रमाणे तुला आणि तुझ्यासारख्या राजांच्या आश्रितांना संकटात टाकणारा ठरेल. असे जे दुसऱ्यांना संकटात टाकतात त्यांच्या ठिकाणी प्रेमभावनेचा अभाव आणि वैरभावाचा प्रभाव दिसतो आणि अंतःकरणात वैरभावाचा प्रादुर्भाव करणारा सिद्धांत हा गैर आहे, हा गैर आहे. तद्वतच हे लोविच्च, जो कुणी श्रमण अथवा ब्राह्मण विद्या आणि ज्ञान स्त्री पुरुषांना देऊ नये असे म्हणतो, त्याचे ते मत वैरभावावर आधारल्यामुळे तो संकट निर्माता ठरतो की नाही? अशा प्रकारे जो कोणी स्त्री शूद्रांना ज्ञान आणि विद्या देऊ नये असे म्हणतो तो दुसऱ्याच्या मार्गात अडचणी उभ्या करतो, तो त्यांच्या हितचिंतक ठरत नाही. अशा प्रकारे जो मनुष्य दुसऱ्याचे हित चिंतत नाही तो त्यांचा शत्रू ठरतो आणि जो सिद्धांत एकाला दुसऱ्याचा शत्रू बनवितो तो सिद्धांत गैर आहे.
चालू चालू राहू दे.
धम्म जेव्हा केवळ विद्या पुरेशी नाही, कारण त्यामुळे पोकळ पांडित्य निर्माण होते असे शिकवितो, तेव्हा त्याला सद्धम्मरूप प्राप्त होते. एकदा भगवान बुद्ध कोसंबीच्या सुस्वर विहारात राहत होता. तेथे जमलेल्या ज्या लोकांना तो उपदेश करीत होता त्यांच्यामध्ये एक ब्रह्मचारी होता. त्या ब्रह्मचाऱ्याला अभिमान वाटत असे की वेदज्ञानात आपण अद्वितीय आहोत. वादविवाद हरविणारा, वादविवादात हरविणारा कोणी आढळल्यामुळे तो ज्या ज्या ठिकाणी जाईल त्या त्या ठिकाणी त्याच्या हातात एक मशाल घेऊन फिरत असे. एके दिवशी एका शहराच्या चौरस्त्यावर त्याला एक मनुष्य भेटला. त्याने त्या ब्रह्मचार्याला त्याच्या त्या विक्षिप्त वर्तनाचे कारण विचारले. त्यावरून तो ब्रह्मचारी म्हणाला, जग अंधकारमय व लोक भ्रांत आहेत, त्यामुळे जितका प्रकाश करता येईल तितका करण्यासाठी मी ही मशाल बरोबर घेत असतो. त्याला जमलेल्या लोकात पाहिल्यावर भगवान बुद्धाने हाक मारून विचारले, या मशालीने तू काय करीत आहेस? त्या ब्रह्मचार्याने उत्तर दिले, लोक सर्व अज्ञानाच्या अंधकारात चाचपडत असल्यामुळे त्यांना मार्ग दाखविण्यासाठी मी ही मशाल धारण केली आहे. नंतर तथागताने त्याला परत विचारले, खरोखर तू इतका विद्वान आहेस? धर्मग्रंथातील चार विद्या म्हणजे शब्दविद्या, ज्योतिर्विद्या, राजविद्या आणि युद्धविद्या तू जाणतोस काय? आणि या विद्याशी आपण अपरिचित असल्याचे त्या ब्रह्मचार्याला कबूल करावे लागले. त्याने ती मशाल फेकून दिली आणि भगवान बुद्धाने त्याला उद्देशून म्हटले, मनुष्य कितीही विद्वान असला तरी तो जर इतरांचा तिरस्कार करण्याइतका स्वतःला मोठा मानू लागला तर तो हातात मेणबत्ती धरलेल्या आंधळ्या माणसासारखा आहे आणि स्वतः आंधळा आणि इतरांना तो काय प्रकाश दाखविणारा आहे? तो सद्धम्मरूप पावतो. ब्राह्मण विद्या ही विद्या म्हणून महत्त्वाची मानीत आणि माणूस विद्वान असला तरी मग तो जरी सद्गुणी नसला तरी तो त्यास पूजार्ह मानित. म्हणजे ज्याला जास्त विद्या आहे म्हणून तो हुशार आहे, पण त्याला सद्गुण नाही, जरी नसले तरी त्याला काय करतात, त्याची पूजा करतात. ते म्हणत की राजाला स्वदेशी पूज्य मानतात, परंतु विद्या ही सर्वत्र पूजनीय समजली जाते. त्यांना सुचवायचे असे की विद्वान हा राजापेक्षा थोर आहे. भगवान बुद्धाने विद्या आणि प्रज्ञा यात भेद केला आहे. तो भेद म्हणजे ज्ञान आणि शहाणपणा यांच्यामधील भेद आहे. असेही कोणी म्हणेल की ब्राह्मण ही प्रज्ञा आणि विद्या यामध्ये भेद करीत आहेत. हे कदाचित खरेच असेल, परंतु भगवान बुद्धाची प्रज्ञा आणि ब्राह्मणाची प्रज्ञा यात महंतर आहे.
अंगुत्तर निकायामधील एका प्रवचनात भगवान बुद्धाने हा भेद फार चांगल्या प्रकारे, चांगल्या रीतीने स्पष्ट केला आहे. एका प्रसंगी तथागत राजगृहाजवळच्या वेळुवनात रामाच्या कलंगत निवासात उतरला होता आणि त्यावेळी मगधचा एक मोठा अमात्य वर्षकार ब्राह्मण तथागतांना भेटण्यासाठी आला. आदराने तथागतांना अभिवादन केल्यावर तो त्यांच्या समीप बसला आणि म्हणाला, श्रमण गौतमा, जेव्हा पुरुषाच्या अंगी चार गुण असतात तेव्हा त्याला मोठा शहाणपणा आणि थोर मानतात. हे चार गुण कोणते? पहिली गोष्ट म्हणजे तो विद्वान असला पाहिजे. म्हणजे कोणतेही वचन उच्चारता क्षणीच त्या वचनाचा तात्काळ अर्थ समजून त्याला तो सांगता आला पाहिजे. त्याशिवाय त्याची स्मरणशक्ती चांगली असली पाहिजे. पूर्वी घडलेल्या किंवा बोललेल्या गोष्टीचे स्मरण असले पाहिजे आणि ते करता आले पाहिजे. गृहस्थी माणसाच्या सर्व कर्तव्यात तो कुशल आणि तत्पर असला पाहिजे आणि कोणते कोणते कारणे योग्य आणि कोणते कारणे उचित हे ठरविण्यात तो तरबेज असला पाहिजे. श्रमण गौतमा, माणसाच्या ठिकाणी हे गुण असले की आम्ही त्याला श्रेष्ठ पुरुष समजतो. जर हे गुण गौतमा प्रशंसनीय वाटत असतील तर त्याच गुणाच्या आधारे त्यांनी माझी प्रशंसा करावी. उलट पक्षी त्याच्या मते मी जर दोषास्पद असेन तर ह्याच गुणांच्या आधारे त्यांनी मला दोष द्यावा. ब्राह्मणा, या गुणांच्या आधारे मी तुझी स्तुती करू शकत नाही किंवा तुला दोषही देऊ शकत नाही. तुला सांगितलेस त्यापेक्षा अगदी वेगळे असे चार गुण पुरुषाच्या अंगी असले तरच तो त्याला प्रज्ञावान मानतो. हे चार गुण म्हणजे प्रथम, असा गुणसंपन्न मनुष्य बहुजन हितरहत आणि बहुजन सुखरहत असला पाहिजे. स्वभावात रम्य आणि स्वभावातच लाभदायक आहे अशा आर्य मार्गाचे त्याने पुष्कळशा माणसांना अनुयायी बनविलेले असले पाहिजे. आणि ज्या विचारांशी समरस होण्याचे तो ठरवितो आणि त्या ठिकाणाशी त्याला समरस होता आले पाहिजे. आणि ज्या विचारांना मनात स्थान द्यायचे नाही असे ठरवितो त्या विचारापासून त्याला दूर राहता आले पाहिजे. जे संकल्प तो मनात उत्पन्न व्हावे असे म्हणतो ते त्याला मनात उत्पन्न करता आले पाहिजे किंवा ते संकल्प मनातून काढण्याचे तो इच्छितो आणि ते मनात उत्पन्न होणार नाहीत अशी खबरदारी त्याला घेता आली पाहिजे. म्हणजेच विचाराबाबतीत तो स्वतःच्या मनाचा पूर्ण अधिकारी असला पाहिजे. आणि त्याचप्रमाणे लोकोत्तर विचाराशी निगडीत अशी ती चार ध्याने ज्यात रममाण होणे ह्या जीवहिताही सुखकर आहे, ही त्याला स्वइच्छेने सहजपणे विनासायाने साधता आली पाहिजे. तो जीवनाच्या संपूर्ण ज्ञानाने बंधनकारक अशा आसवांचा नाश करतो. अशा रीतीने चित्त विमुक्त करण्याचे ज्ञान प्राप्त करतो. प्रज्ञेमुळे लाभलेल्या ह्या विमुक्तीचा तो इही जन्मी उपयोग होतो. म्हणून हे ब्राह्मणा, नाही तू सांगितलेल्या गुणदोषाच्या आधारे मी तुझी स्तुती करू शकत नाही अथवा तुला दोष देऊ शकत नाही. परंतु मी सांगितलेले चार गुण ज्याच्या ठिकाणी असतात त्याला मी मात्र प्रज्ञावान आणि थोर मनुष्य समजतो. श्रमण गौतमा, हे खरोखर आश्चर्य आहे. किती चांगल्या रीतीने तू हे सांगितले आहेस. मी स्वतः गौतमाच्या अंगी हे चार गुण आहेत असे मानतो. तो बहुजनाच्या हितासाठी आणि सुखासाठी झटत असतो. तो त्यांना स्वभावातच सुंदर आहे आणि हितकारक आहे हे दाखविणाऱ्या आर्यमार्गात आणून सोडतो. खरोखर गौतम हा ज्या विचारावर आपले चित्त एकाग्र करावे असे ठरवितो त्यावर तो आपले चित्त एकाग्र करू शकतो आणि तो आपल्या विचाराचा स्वामी आहे. खरोखर गौतम हा ह्या इच्छेनुसार चार ध्याने करू शकतो. खरोखर तो आसवाने आपले अंतःकरण विमुक्त करतो आणि विमुक्त तो प्रज्ञेने साधतो आणि त्या स्थितीत तो सदैव राहतो. आणि त्या ठिकाणी भगवान बुद्धाची प्रज्ञा आणि ब्राह्मणाची प्रज्ञा यामधील भेद अगदी स्पष्ट शब्दात केला आहे की या ठिकाणी भगवान बुद्ध प्रज्ञेला अधिक महत्त्वाची का मानतो हे त्याने स्पष्ट केले. धम्माला सद्धम्म रूप प्राप्त व्हायला त्याने मैत्रीला उत्तेजन दिले पाहिजे. केवळ प्रज्ञा ही पुरेशी नसून तिच्यासोबत शीलही असले पाहिजे. असे धम्म जेव्हा शिकवितो तेव्हाच तो सद्धम्म पावतो. प्रज्ञा ही आवश्यक आहे, परंतु शील त्यापेक्षा अधिक आवश्यक आहे. शीलाशिवाय प्रज्ञा भयंकर आहे. बाबासाहेबांनी काय म्हटले आहे, जेव्हा शिक्षणाला काय शिलाची जोड असली पाहिजे, तसंच ज्ञानालाही प्रज्ञेची आवश्यकता असली पाहिजे. केवळ प्रज्ञा ही भयंकर, म्हणून ही प्रज्ञा ही काय भयंकर आहे. केवळ प्रज्ञा माणसाच्या हातातील तलवारीसारखी आहे. शीलवान माणसाच्या हाती दुसऱ्याला वाचविण्यासाठी तिचा उपयोग केला जाईल, परंतु शीलरहित माणसाच्या हातून तिचा उपयोग हत्या करण्यासाठी होईल. म्हणूनच प्रज्ञा ही शीलवानापेक्षा महत्त्वाची आहे, शीलापेक्षा महत्त्वाची आहे. प्रज्ञा हा विचार धम्म म्हणजेच योग्य विचार करण्याची पद्धती. शील हा आधार धम्म म्हणजे योग्य वागण्याची पद्धती. शीलाशिवाय भगवान बुद्धाने पाच मूलतत्वे सांगितले आहेत. पहिले जीवहत्येसंबंधी, दुसरे चोरी संबंधी, तिसरे वैयक्तिक अनीती संबंध, चौथे खोटे बोलण्याचे संबंधी आणि पाचवे मद्यपानासंबंधी. आणि ह्यापैकी प्रत्येका संबंधाने भगवान बुद्धाने असे सांगितले आहे की हत्या करू नये, चोरी करू नये, खोटे बोलू नये, वैश्विक अनीती करू नये आणि मद्यपान करू नये. बुद्धाने प्रज्ञेपेक्षा शीलाला महत्त्व का दिले आहे याचे कारण स्पष्ट आहे. ज्ञानाचा उपयोग माणसाच्या शीलावर अवलंबून आहे. शीलाशिवाय ज्ञान मूल्यहीन आहे असे तो एके ठिकाणी म्हणतो. आणि दुसऱ्या ठिकाणी तो म्हणतो, शीलासमान या जगात दुसरे काही नाही. शील हा प्रारंभ आणि शेवट आहे. सर्व कल्याणाचे तो उगमस्थान आहे. तो सर्व चांगल्या अवस्थातील ती सर्वोत्तम अवस्था आहे. म्हणून आपले शील शुद्ध करा.
Sadhu, sadhu.